निशा फाउंडेशन सांगली यांच्या वतीने विधवा व वयोवृद्ध 300 महिलांसाठी साडी वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून सौ पूजा विशाल पाटील व उद्योजक योगेश गिडवाणी उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीमध्ये शेवंतताई वाघमारे, सुरेश जाधव, परशुराम रणधीर यांनी सहभाग घेतला. या मान्यवरांनी महिलांशी संवाद साधत समाजामध्ये स्त्रियांच्या सन्मानाचे आणि स्वावलंबनाचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचे आयोजन निशा फाउंडेशन सांगली यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनीही सांगितले की साडी हा फक्त वस्त्र नाही तर सन्मान आणि आदराचे प्रतीक आहे. समाजातील प्रत्येक महिलेला आदराने सन्मानाने जगण्यासाठी प्रेरणा देणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. या उपक्रमातून अनेक महिलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या प्रतिनिधींनी केले तर उपस्थित मान्यवरांनी सेवाभावातून कार्य सुरू ठेवण्याचे आवाहन केले. निशा फाउंडेशनचे अध्यक्ष मुझफ्फर लगीवाले, राहुल घाडगे, अविनाश वडर, विशाल मद्रासी, अर्जुन सूर्यवंशी, आकाश मानकर, श्याम मजले, किरण गुळवे, ओमकार साळुंखे, रोहित कांबळे, सुनील कांबळे, नितीन साबळे यांच्यासह फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते.
लाख लाख शुभेच्छा. आणि मी जास्त वेळ घेणार नाही, महिला म्हणून मला पण माहिती आहे की दिवाळीत किती गडबड असते, घरी खूप कामं असतात. तर मी दोनच शब्द म्हणेन की निशा फाउंडेशन हे खूपच चांगलं काम करत आहे हे दरवर्षी. आणि जसं ताई म्हणते हे राजकारण नाही, हे त्यांनी मनापासून ह्यांचं मन मोठं आहे म्हणून हे तुमच्या सगळ्यांसाठी दिवाळीसाठी तुमच्यासाठी एक साडी हे फक्त एक म्हणजे एक वस्त्र नाहीये, पण तुमच्या सगळ्यांचा एक चेहऱ्यावरती एक स्माईल बघण्यासाठी हे, आणि यंग मुलं आहेत, म्हणजे असं नाही की मोठी आहेत, यंग मुलं आहेत, तुमच्या सगळ्यांसाठी येतात आणि हे करतात आणि दरवर्षी करतात आणि काहीही न अपेक्षा करता हे तुमच्यासाठी करतात. तर त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि जसं तुम्ही ह्या लोकसभेत दादांना निवडून दिलंय, तुमचा हक्काचा भाऊ खासदार झालाय, तर काहीही लागलं तर आम्हाला नक्की कळवा. का आमचं दार नेहमी उघडं असतं, कधीही कितीही वाजता या. ताईंकडे माझा पण नंबर आहे, महिला म्हणून तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला फोन करा, ताईंना सांगा, कधीही लागली काही अडचण असेल तर आम्हाला सांगा. काही अडचण असेल तर दादांना येऊन पण भेटा. दादा रोज सकाळी लोकांना सकाळी भेटतात, 9 ते 10 रोज सकाळी दादा भेटतात. तर काही अडचणी लागली काही असेल आणि दादा निशा फाउंडेशनसाठी पण दादा काही लागलं तर आम्हाला नक्की सांगा, काहीही मदत लागली तर आम्ही नक्की करू. आणि आज मला इथे बोलवल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.